म्हणजे आपल्याला झाडाच्या कडेला, आपल्या रस्त्याच्या कडेला जे मोठे मोठे वृक्ष दिसतात बघा, प्रचंड फांद्यांचे, की ज्यांची पानं पावणे साला मिटतात, पण ते आहेत परदेशी वृक्ष.
हो. हो. बर. हं.
त्याला रेनट्री म्हणतात.
रेंट्री.
कारण का त्या रेनट्रीची अशी कथा आहे की त्याच्या झाडाखाली उभं राहिलं की आपल्याला पाऊस पडल्याचा आभास होतो. खरं तर त्या झाडावर जे किडे वाढतात त्या किड्यांची विष्ठा ही पाणसर असते आणि ती काही घातक नसते, पण ते पाणी पडतं त्या भावनेमुळे त्यांना रेनट्री म्हणतात.
ओ.
त्याची जी भारतीय जमात आहे ती हे शिरीष आहे.
अच्छा.
शिरीषला गुलाबी पांढऱ्या रंगाची फुलं येतात, सेम रेनट्रीसारखी, पण मूळ भारतीय असलेला हा शिरीष आहे.
हं.
याची पानं थोडीशी चिंचेसारखी पण जास्त मोठी असतात.
बरोबर.
अजून हा लहान आहे कारण जरा बऱ्याच जंगलामध्ये असल्यामुळे काय झालं त्याच्या वाढीवर थोडासा परिणाम झाला आहे, नाहीतर तसं ते वाढले बऱ्यापैकी, पण आता एक दोन वर्षानंतर येतील त्याला फुलं. नंतर हा वड.
हं.
आता तुम्ही म्हणाल झाड घराजवळ वड लावू नये, खरोखर आहे, पण मी म्हणते काय माहिती वड वाढायलाच इतका वेळ लागतो ना, तोपर्यंत रिडेव्हलपमेंटची वेळ येईल. त्यामुळे आणि वटवृक्ष हा तर आपला भारतीय लोकांचा राष्ट्रीय वृक्ष आहे, तर त्यामुळे आणि वडामुळे ना पाणी साठलं जातं जवळजवळ आजूबाजूच्या बऱ्याच झाडांना, म्हणजे पाण्याची पातळी वाढते.
करेक्ट.
आता आमच्या बोरवेलसाठी हा उपयोगी आहे पाण्याची.
हं.